नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंड्यातील राजकीय हालचालींकडे जिल्ह्याचं लक्ष. आमदार tanajisawant व धनंजय सावंत यांच्यात उघड राजकीय कलह. घरातून पेटलेला वाद थेट बंडखोरीच्या वाटेवर पोहोचला. योग्य मार्ग न निघाल्यास धनंजय सावंत सर्व जागा लढवण्याची शक्यता. उमेदवारांची यादी तयार, मंगळवारी अर्ज दाखल होण्याची शक्यता.
या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी 35 फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, 8237595982.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील राजकारण सध्या स्फोटक वळणावर येऊन ठेपलं असून या हालचालींकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागले आहे. आमदार tanajisawant आणि धनंजय सावंत यांच्यातील मतभेद आता उघडपणे समोर येत असून घरातून सुरू झालेला हा वाद थेट बंडखोरीच्या वाटेपर्यंत पोहोचल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मतभेद टोकाला गेल्यानं धनंजय सावंत यांनी आरपारची भूमिका घेतल्याची जोरदार चर्चा आहे. योग्य मार्ग निघाला नाही तर आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये परंडा, भूम व वाशी विधानसभा मतदारसंघातील सर्व जागा लढवण्याची तयारी त्यांनी केल्याचं बोललं जात आहे. यासाठी उमेदवारांची यादी जवळपास अंतिम असून मंगळवारी अर्ज दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. धनंजय सावंत नेमके कोणत्या पक्षात जाणार की स्वतंत्र अथवा आघाडीत सहभागी होणार याबाबत अद्याप स्पष्टता नाही. मात्र शिवसेना शिंदे गटात सध्या दोन गट पडल्याचे चित्र दिसून येत असून याचा थेट परिणाम कार्यकर्त्यांवर झाला आहे. अनेक कार्यकर्ते संभ्रमात असताना काहींनी उघडपणे धनंजय सावंत यांच्या बाजूने भूमिका घेतल्याचं दिसत आहे. सत्तेचा कारभार काही ठराविक लोकांपुरताच मर्यादित राहिल्याने सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत लाभ पोहोचला नाही अशी नाराजीही व्यक्त होत आहे. याच असंतोषातून बंडखोरीला खतपाणी मिळत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. एकूणच धनंजय सावंत आरपारची लढाई लढण्याच्या तयारीत असल्याचे संकेत मिळत असून ते नेमकी कोणती भूमिका घेतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. परंडा तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या 42 वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, 8381056064.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या pujyanagrinews ला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.